मराठी उदाहरण म्हणजे त्या छान पदार्थावरती छान कोथिंबीर जेव्हा आपण टाकतो, तो पुरस्कार माझ्या मते त्या चेरी ऑन the top असतं आणि ते मिळणं प्रत्येक नटासाठी खूप महत्त्वाचं असतं.
वाह!
कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम आणि एखाद्याचा अपमान करण्यामध्ये फरक असतो.
हं,
सदैवानं तो फरक मला माहिती आहे, त्यामुळे मी नाही फार लक्ष देत. काय ते म्हणत असतील त्यांना म्हणू द्या.
हं,
बोरिवलीत तुमचा प्रयोग होता, 1000 मुलं होती ऑडिटोरियममध्ये आणि त्यांची एनर्जी इतकी होती, ते या लेवलला आम्हाला दाद देत होते.
हं, हं. हो. हं, हं, हं.
आमचा उत्साह एवढा वाढला की सेकंड हाफमध्ये माझा आवाज गेला होता. माझी कुठलीही भूमिका कोणीही करू शकतं, पण मला असं कोणीच नाही,
हं, हं. पण उत्तम कोण करू शकेल असं? <chuckles> कमाल कॉन्फिडन्स आहे.
माझ्यासारखं कोणी काहीच नाही करू शकत. <laughs> म्हणजे हा ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहे.
आपण आहोत झी नाट्य गौरवच्या रेड कार्पेटवर आणि इथे फार हँडसम असा अभिनेता आलेला आहे. अभिनय कसा आहे?
मी छान, तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त सुंदर. खरं तर खूप सुंदर दिसतोय.
Thank you, thank you.
फार हटके लूक आहे. <chuckles> काय सांगशील एकंदरीत तुझ्या लूकबद्दल? किती दिवसाआधी तयारी करत होतास?
काय नाही, अर्ध्या तासात तयार केलेला लोक आहे आम्ही. हा माझ्या डोक्यात होतं मला काय घालायचं आहे, त्या गोष्टी मी गेलो, मला मिळाल्या जस्ट नाट्यगौरवच्या अर्ध्या तासाआधी मी त्या घातल्या आणि मी इथे आलो.
हं, हं. हं, हं. हां. हो, म्हणजे असं किती फार दिवसाआधी वगैरे अशी तयारी नाही केली. बऱ्याच जणांचं असतं तसं.
नाही नाही, अजिबात अजिबात नाही, अजिबात नाही. एवढं मी त्याच्यावरती विचार करत नाही फार.
<chuckles> कमाल आहे. सो किती एक्सायटेड आहेस या नॉमिनेशनसाठी, या सोहळ्यासाठी काय सांगशील?
खूप एक्सायटेड आहे.
हं, हं.
मला आमच्या नाटकाला यावर्षी सर्वोत्कृष्ट नाटकाचा जाहीर पुरस्कार आहे, त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे.
हं, हं. हं.
कारण आम्ही 2 महिने खूप तालीम केली होती नाटकाची. आता आम्ही 100व्या प्रयोगापर्यंत पोचतो आहे आणि आम्ही सगळ्यांनीच खूप मेहनत घेतली आहे आणि त्याचा चीज मिळतं आहे आम्हाला, त्याचा खूप आनंद होतो आहे.
या सोहळ्याचं विशेष तुला काय वाटतं?
पुरस्कार चांगले असतात.
हं, हं.
मला असं वाटतं की एक नट म्हणून एक तुम्हाला एक ऑनेस्ट ओपिनियन किंवा ऑनेस्ट फिलिंग सांगायची झाली तर प्रत्येक नटाला पुरस्कार हवा असतं.
हं, हं.
जेव्हा त्यांना ते मिळत नाही तेव्हा वाटतं की यार पुरस्कार वाईट आहेत, त्यांना मिळतं तेव्हा पुरस्कार चांगले असतात.
ओके.
सो त्याच्यात ते काही चुकीचे तुम्ही असं अजिबात म्हणत नाही आहे, पण ती एक तुम्ही केलेल्या कामाचं चीज असतं.
हं, हं.
म्हणजे तुम्हाला प्रेक्षकांकडनं एक्सेप्टन्स मिळतोच, तुम्हाला त्या कामाचे पैसेसुद्धा मिळतात, पण पुरस्कार जो असतो ते आपण म्हणतो ना, त्या आपण छान एखादा पदार्थ केला असेल त्याच्यावरती कोथिंबीर किंवा cherry on the top of the cake, त्याचं एक मराठी उदाहरण म्हणजे त्या छान पदार्थावरती छान कोथिंबीर जेव्हा आपण टाकतो तो पुरस्कार माझ्या मते त्या चेरी ऑन the top असतं आणि ते मिळणं प्रत्येक नटासाठी खूप महत्त्वाचं असतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. वाह!
कारण बऱ्याच संध्या त्याच्यावरती अवलंबून असतात, बऱ्याच गोष्टी त्याच्यावरनं अवलंबून असतात.
हं, हं.
पण जर नसेल मिळत पण तुमच्या सिनेमाला नाटकाला गर्दी होते तर त्यातही काही गैर नाही आहे, मजा आहे.
वाह! म्हणजे खरं तर खूपच सुंदर तू उपमा दिलेली आहे, संदर्भ दिलेला आहे.
उपम्याच्या वरती तुम्ही जे कोथिंबीर टाकता ती.
<chuckles> Yes. So तुझ्या नाटकाकडे येऊयात. नाटकातला कोणता अविस्मरणीय क्षण सांगू शकतोस किंवा तुला असा आवडतो फार असं?
हे नाटक मुळात स्वीकारायचं कारण असं होतं की नाटक तर उत्तम आहेच, म्हणजे ते तर त्याच्याबद्दल काहीच वाद नाही आहे, पण बऱ्याच लहान मुलांना आपण मराठी नाटकाकडे वळवतोय, मराठी भाषेकडे वळवतोय, ह्याचा खूप अभिमान होता, ह्याची जाण होती.
हं. हं, हं.
बऱ्याच लहान मुलांची पहिली मेमरी थेट स्टेजवरची मी असेन.
ओके. हं.
हजारो मुलं येऊन आमचं नाटक, हजारो लाखो मुलं येऊन आमचं नाटक बघून गेलेली आहेत.
हं, हं.
त्यातल्या अर्ध्याहून जास्त मुलांचं पहिलं नाटक होतं आजीबाई जोरात, जे त्यांनी बघितलं.
हं, हं. हं, हं.
सो त्यांच्यासाठी त्यांनी पहिला पाहिलेला हिरो स्टेजवरचा मी आहे.
हं, हं.
ही कल्पनाच माझ्यासाठी खूप मोठी आहे आणि खूप जबाबदारी देणारी आहे.
ओके.
आणि ह्या नाटकाद्वारे आम्ही जे सांगण्याचा प्रयत्न करतोय, ह्या नाटकाद्वारे जे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही जो प्रयत्न करतोय तो खूप छान प्रकारे सफल होतोय.
हं, हं. हं, हं.
खूप छान प्रकारे ते नाटक लोकांपर्यंत, मुलांपर्यंत पोचतंय.
हं, हं.
ह्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो.
ओके. तरी अभिनय, तुला या नाटकाचं विशेष काय वाटलं की जेणेकरून तू या नाटकासाठी कास्ट झाला किंवा होकार दिलास तू?
नाही म्हणण्यासारखं काहीच नव्हतं आणि एका उत्तम संधीच्या शोधात मी होतो.
हं, हं.
मला क्षितिज सरांसोबत काम करायची इच्छा खूप होती.
हं, हं.
याआधी आम्ही खूप बोलायचो की करूया करूया, पण दुर्दैवानं त्यांच्याकडे माझ्यासाठी काहीच नव्हतं. आणि हे नाटक जेव्हा त्यांनी लिहिलं तेव्हा त्यांच्या डोक्यात माझा विचार आला आणि त्यांनी या नाटकाने माझी निवड केली असं मी सांगेन.
कमाल आहे, कमाल आहे. सो हे नाटक करताना स्टेजवर कधी कधी काय असं गोंधळ वगैरे झालाय, काहीतरी तू चुकलायस किंवा गडबडलायस बॅक स्टेजला कुठेही?
अहो, आमच्या नाटकामध्ये 18 चेंजेस आहेत सेटचे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे आमचे जे बॅकस्टेजवाले असतात त्यांना साधारणतः तिकडे एवढं अलर्ट राहावं लागतं कुठल्या ब्लॅकआउटला कुठला चेंज आहे याच्यासाठी.
हं, हं. हं, हं. हं, हं.
सो पहिल्या दोन प्रयोगात ही भीती असायची की अरे ते जमतंय का, कारण आजकाल असं होतं की सेट लावून त्यांना फार काय काम नसतं, जास्तीत जास्त दुसऱ्या अंकात तो सेट बदलतो, नाहीतर तो सेट सारखाच राहतो.
हं, हं. हं. हं, हं.
पण ती सवय ती कुठेतरी त्यांना स्वतःला मोडावी लागली बॅकस्टेजवाल्यांना.
हं, हं.
त्यांना हॅट्स ऑफ आहे, ते इतके लवकर अडॅप्ट झाले या सगळ्या गोष्टीसाठी.
हं, हं.
इतकं कॉम्प्लिकेटेड नाटक आहे की इथे प्रत्येक माणसाचं जे काम आहे ते त्यांनी नाही केलं तर गोष्टी स्लिप होऊ शकतात.
ओके. हं.
ते प्रत्येक त्या माणसाने त्या क्रुशल वेमध्ये त्याचं ते काम करणं खूप गरजेचं आहे आणि आमच्या नाटकामध्ये ते अतिशय सुंदरपणे होतं. पहिल्या दोन ह्याच्यामध्ये आम्ही थोडे अडखळत होतो, पण तिसऱ्या चौथ्या प्रयोगापर्यंत आम्हाला मिळाली ती ग्रिप.
हं, हं. ओके. पण तुला असं कधी फंबल वगैरे झालं का किंवा तू थेट गेलायस आणि विसरलाय, वाक्यच विसरलाय?
आणि वाक्य विसरलो तरी मला माहिती आहे काय करायचं असतं.
हं, हं.
सदैवाने ब्लँक मी सहसा होत नाही आणि झालो तरी निर्मिती मावशी माझ्या बाजूला उभी असते आणि ती असा हात दाबते माझा की मग मला ओके.
हं, हं. हं, हं. ओके. हां, हां. <chuckles>
सो असं कधीच होत नाही की ब्लँक झालो आहे, मला काही सुचत नाही, आता एक्झिट घेऊया, हे असं कधी होत नाही, टचवूड, आणि असं होणारही नाही असं मला वाटतं.
हं, हं. कमाल आहे.
आणि मला स्टेजवरती मुळात एक अलर्टनेस लागतो, तो मी ठेवायचा पूर्णपणे प्रयत्न करतो, कारण मी स्टेजवरती 10 वर्षाचा मुलगा आहे आणि त्या नाटकामध्ये, त्यामुळे ती एनर्जी, तो उत्साह ते 10 वर्षाच्या मुलाचाच लागतो.
हं, हं.
सो ते कुठेतरी ते त्या त्या कॅरेक्टरच्या जवळ जाणं डिफिकल्ट असतं, पण मी माझा अलर्टनेस ठेवतो, त्यामुळे असं फार कधी होत नाही.
हं, हं. वाह! कमाल आहे. एक छोटासा रॅपिड फायर आहे, तो आपण खेळूयात.
हो हो.
सो कोणत्या भूमिकेसाठी तू आयुष्यभर थांबू शकतोस, वाट पाहू शकतोस?
अशा खूप अनेक भूमिका आहेत ज्यांच्यासाठी मी वाट पाहू शकतो.
हं, हं.
पण मला असं वाटतं की अशी भूमिका ज्याचा आपण कधी विचारच नाही केला, याचं कधी स्वप्नच आपण नाही बघितलं, ती भूमिका समोरून जेव्हा येते आणि तुम्हाला ऐकल्याक्षणी वाटतं अरे हे आपल्यासाठी खूप कमाल आहे, हे आपल्याला हे आधी का नाही आलं आपल्या वाटेला, पण आत्ता आलं तर ह्याचा पुरेपूर आपण उपयोग करून घेऊया.
हं. हं. हं.
आणि अशी संधी मी नेहमी अशा संधीच्या शोधात असतो जी मला सरप्राईज करेल. सो आजीबाई जोरात त्यातली एक संधी आहे माझ्यासाठी.
ओके. सो कोणती अशी विचित्र कमेंट जी प्रेक्षकांनी तुला दिलेली आहे, जी तुला प्रचंड लागलेली आहे किंवा आवडलीच नाही आहे असं काही?
नाही, ते असे देत असतात. मी फार मी नाही लक्ष देत.
तरी पण एखादी? हं.
तुम्हाला सांगू का, मी ते देत असतात काही ना काहीतरी, पण जे चांगले आहेत, ज्यांना आपली काळजी वाटते, ज्यांना ज्यांना आपलं काम आवडतं, मी नेहमी त्यांच्यावर फोकस करतो.
हं. हं. हं.
कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम आणि एखाद्याचा अपमान करण्यामध्ये फरक असतो.
हं.
सदैवानं तो फरक मला माहिती आहे, त्यामुळे मी नाही फार लक्ष देत. काय ते म्हणत असतील त्यांना म्हणू दे, आपल्याला काय
कमाल, म्हणजे आपण कमेंटच करायची नाही, इग्नोर सरळ. <chuckles>
इग्नोर करा. आपली रिॲक्शन त्यांना हवी असते, आपण का द्यायची ती?
बरोबर, बरोबर. तुझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय रंगमंचावरचा क्षण?
अविस्मरणीय पहिला प्रयोग आणि त्याला मिळालेली दाद ही अविस्मरणीय 100%.
ओके. आणि असं कोणतं नाटक ज्यावर फार टाळ्या वगैरे झाल्यात, खूपच दाद मिळाली असं?
आमचा 50वा प्रयोग, 75वा प्रयोग, आम्ही एक लहान मुलांसाठी, एका शाळेसाठी प्रयोग केला होता.
हं.
मलाडच्या एक शाळा होती बोरिवलीत, आमचा प्रयोग होता.
हं.
1000 मुलं होती ऑडिटोरियममध्ये आणि त्यांची एनर्जी इतकी होती, ते या लेवलला आम्हाला दाद देत होते.
हं, हं. हो. हं.
आमचा उत्साह एवढा वाढला की सेकंड हाफमध्ये माझा आवाज गेला होता.
बापरे! <chuckles>
त्या बसलेल्या आवाजात अख्खा प्रयोग केला मग मी त्यापुढे.
हां.
पण मला तो प्रयोग अजूनही आठवतो आणि तशा एनर्जी समोर प्रयोग करण्याची जादू वेगळी असते. आणि ती मुलं ती इतकी एक्सायटेड होती, ती इतक्या मनापासून आम्हाला दाद देत होते.
खरं आहे.
त्यांना त्यांच्या मनात अजिबात इन्हिबिशन्स नव्हते, कारण मुलं इतकी प्युअर असतात की ते दाद पण तुम्हाला मनापासून देतात.
हं.
सो तो खूप स्पेशल क्षण होता आमच्यासाठी.
कमाल. कोणता असा सहकलाकार ज्याच्यासोबत इच्छा आहे काम करायची आणि आवडता पण असेल असं कोण?
माझी निर्मिती मावशीसोबत मला काम करायला खूप आवडतं, कारण मला असं वाटतं की मी सतत गुरु होतो तिच्यासोबत काम करताना.
हं.
मी आज जे काही बरा काम ना स्टेजवर करायला लागलो, तिने मला अक्षरशः हाताला धरून तिने खूप गोष्टी मला शिकवल्या आहेत. तिने, क्षितिज सरांनी, दोघांनी.
हं.
सो त्या दोघांचा खूप मोठा वाटा आहे या नाटकामध्ये आणि माझ्या कामामध्ये.
ओके. तुझी कोणती भूमिका जे कोण दुसरा सहकलाकार किंवा दुसरा कोण कलाकार करू शकेल असं तुला?
माझी कोणती भूमिका, माझी मी असं होईल रिअलिस्टिकली माझी कुठलीही भूमिका कोणीही करू शकतं, पण मला असं कोणीच नाही, माझ्यासारखं कोणी काहीच नाही करू शकत.
हं. हं, हं. पण उत्तम कोण करू शकेल असं? <chuckles> कमाल कॉन्फिडन्स आहे.
<laughs> म्हणजे हा ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहे, पण रिअलिस्टिकली मी अगेन बोलतो की करू शकतात लोकं, का नाही करू शकत.
हं.
पण प्रत्येकाची करण्याची स्टाईल, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. माझी वेगळी आहे, तर माझ्यासारखं तर कोणी नाही करू शकत. ते करतील, चांगलं करतील, पण ते त्यांच्या परीनं करतील.
ओके. जर तुझ्या आयुष्याला नाटकाचं नाव द्यायचं असेल तर ते नाव काय असेल?
हां, माझ्या आयुष्याला
हं, हं.
प्रियाचं कार्टं चालू आहे म्हणून. <laughs>
<chuckles> ओके. सो शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील? कोणत्या नवीन नवीन भूमिकांमध्ये तू दिसणार आहे जे आतापर्यंत कोणाला माहीत नाही? हा, <chuckles> काहीतरी रिव्हील करू शकतोस असं काही?
मी काहीच रिव्हील नाही करू शकत, माझं दुर्दैव आहे, मी नाही करू शकत. पण त्यासाठी फार थांबावं नाही लागणार, लवकरात लवकर तुमच्यापर्यंत या गोष्टी येतीलच. खूप कमाल नटांसोबत मी काम करणार आहे, खूप कमाल दिग्दर्शक लेखकांसोबत मी काम करणार आहे आणि लवकरच ते तुमच्या भेटीला येईल 100%.
हं, हं. पण एखादी हिंट वगैरे देऊ शकतोस कोणासोबत दिसणार आहेस असं?
हिंट, माझे ड्रीम ॲक्टर आहे, ड्रीम व्यक्ती आहे, त्यांच्यासोबत मी एक सिनेमा करतो आहे. तर नाव मी नाही सांगू शकत, मला परवानगीच नाही आहे, सॉरी.
नाव? <chuckles> Okay.
But येईल लवकर तुमच्या भेटीला, लवकरच येईल, लवकरच सगळे अनाऊन्समेंट्स लवकर होतील. धन्यवाद.
So thank you so much. खूप खूप मजा आली. Thank you, thank you.
Thank you, thank you.